अंबाजोगाई जिल्हा निर्मिती, बुट्टेनाथ साठवण तलाव, काळवटी साठवण तलावाची उंची, अंबेजोगाईचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न यासह अनेक प्रश्नावर नेत्यांनी सतत राजकारण केले. कोणाला विधानसभेला तर कोणाला नगरपरिषदेच्या राजकारणात फायदा झाला. दुसरी अत्यंत घातक परंपरा सुरू झाली ती म्हणजे सत्ता कोणतीही असो ती आपल्या घरातच राहावी यासाठी नेत्याकडून आटोकाट प्रयत्न केला जातो. नव्हे अंमलबजावणी होत आहे. मात्र याला राजकारणी जेवढे नेते जबाबदार तेवढीच जनतासुद्धा जबाबदार आहे असेच म्हणावे लागेल. आजचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गेली अनेक वर्षापासून बुट्टेनाथ साठवण तलाव व्हावा अशी मागणी अंबेजोगाईकरांची आहे, तर याला अप्रत्यक्ष परळीकरांचा विरोध आहे असा समज पसरवला जातो. त्यामुळे आजपर्यंत त्याला मंजुरी मिळाली नाही अशीही बतावणी राजकीय नेत्याकडून केली जाते. यामध्ये अंबेजोगाईचे सर्व पक्षीय नेते या प्रकरणामध्ये जनतेला मामा बनवत आहेत. बुटेनाथाला परळीचा परळीकरांचा विरोध आहे आपण समजू शकू. मग काळवटी साठवण तलावाची फक्त एक मीटरने उंची वाढवायची हा प्रश्न गेली अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. इथे तर परळीकरांचा विरोध नाही, मग उंची का वाढू शकली नाही? कोण आहे अस्तिनीतला साप जो जनतेच्या प्रश्नाला खोडा घालतो? मूळ मुद्दा असा आहे की कोणालाच हा सार्वजनिक प्रश्न सोडवायचा नाही असेच दिसते. समस्या कायम राहिली तर दर पाच वर्षाला निवडणूक कोणती असो जाहीरनाम्यात आश्वासन देता येते. शासनाकडून या नावाने योजना आणून राबवली की फायदा कोणाचा तुम्हीच ठरवा. हा सर्व प्रपंच सांगण्याचे कारण धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था अंबेजोगाईकरांची झाली आहे. शहरापासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर अंतरावर जोगाईवाडी साठवण तलाव आहे. वाघाळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सांडवा आहे, तर अंबेजोगाई ते साखर कारखाना कडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गापर्यंत या साठवण तलावाचे पाणी साठा होत आहे. विशेष म्हणजे गेली अनेक वर्षापासून या तलावातील गाळ उपसा झालेला नाही. या साठवण तलावातील पाण्याची आंबा साखर कारखाना फिल्टर हाऊसमधून पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा केला तर किमान अंबेजोगाई शहराला सहा महिने यातून पाणी पुरवठा होऊ शकतो. मात्र अंबेजोगाई शहरातील जनतेसाठी काळजी करणारे राजकीय सत्ताधारी व विरोधी पक्षातील नेत्यांनी एकत्र येऊन राज्य शासनाकडे या संदर्भात प्रस्ताव दिला असता तर हे शक्य झाले असते ना.
आज जोगाईवाडी साठवण तलावातील पाण्याचा शेतकऱ्यांच्या व्यतिरिक्त फारसा कोणी वापर करत नाही. शेतीमध्ये अधिकचे पाणी साचलेमुळे शेतकऱ्यांचे पिके पिवळे पडतात, नुकसान होते. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था अंबेजोगाईकरांच्या नशिबी आली आहे. ही अवस्था बनण्याला जबाबदार कोण? तुम्ही अंबेजोगाई नगर परिषदेच्या माध्यमातून किती वर्ष सत्ता उपभोगली यापेक्षा या काळात तुम्ही अंबेजोगाई शहरातील जनतेसाठी काय केले, किती प्रश्न सोडवले? पिण्याच्या पाण्याचा तर गंभीर प्रश्न होता, का सुरू सुटू शकला नाही? उत्तर द्यावे लागेल.